नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तीस मार्च आहे आणि आज गुढीपाडवा गुढीपाडवा व मराठी नवीन वर्ष आजपासून सुरू होतं. तर गुढीपाडव्याच्या आणि नवीन मराठी वर्षाच्या सर्व शेतकरी मित्रांना, शेतकरी बांधवांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी मित्रांचं येणारं नवीन वर्ष जे आहे तर सुखी समृद्धी भरभराटीचं जावो. सगळ्या सर्व शेतकरी मित्रांच्या पिकाला योग्य व रास्त दर मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. येणारं जे व नवीन वर्ष आहे तर ते एकदम शेत शेती या दृष्टीतून आणि शेतकऱ्यांच्या याच्यातून एकदम चांगलं आणि भरभराटी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेतकरी मित्रांनो, तीस मार्च आहे आणि तीस मार्चमध्ये आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका फुलंब्री आणि इथे झालेले आजचे जे बाजारभावाचे सौदे तर ते काय भावाने झाले ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर दोन ते तीन दिवस आपण व्हिडिओ बनवला नव्हता, काही कारण असतो, आणि आज आपण जे आहे तर बाजारभावाचा चार पाच दिवसानंतर एक व्हिडिओ आपण घेत आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आल्याची जे आहे तर आता हार्वेस्टिंग झालेली आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी ज्यांना पाण्याची अडचण होती त्या शेतकऱ्यांनी आले हे काढून टाकलेलं आहे. बेनेवरती बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आल्याची म्हणजे लोकलमध्ये बरेचसे काढणी ही सुरू आहे, बेनेची काढणी जास्त जास्त सुरू आहे आणि आता मार्चचा महिनाही जवळपास संपलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जे बाजारभाव आहे तर ते जागेवरचे झालेले बाजारभाव तर एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. काही ठिकाणी तेवीसशेचे सौदे झाले. सुपर आल्याचे जे बाजार आहे तर तेवीसशेपर्यंत आहे, काही ठिकाणी बावीसशेपर्यंत आहे. The quintal प्रति क्विंटल सरसकट आल्याची आजची जी खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, दोनच्या वरती बाजार सध्या सुरू आहे. बाजार बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं होतं दोनच्या आजचे बाजार जातील, दोनच्या आत अठराशे एकोणीसशेपर्यंत बाजार, पण तसं काही आपल्याला बघायला मिळत नाही. दोनच्या प्लस बाजार सध्या सुरू आहे. बावीस एकवीस बावीस तेवीसपर्यंत खरेदी ही आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जे आहे तर हार्वेस्टिंग ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आल्याचे प्लॉट दिलेले, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आहे तर बेनेवरती ही प्लॉट बरेचसे बुक झाले किंवा बेनेवरचे जे लोकल मार्केटमध्ये जे लोकल शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना लावायचे त्या शेतकऱ्यांनी बुक करून बरेचसे आल्याचे समजा काढणीही सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बेनेचाही मौसम बऱ्यापैकी आहे, कारण की बेने आता जर जर जसं जसं एप्रिलच्या महिन्यामध्ये आपण काढायला जाऊ, टेम्परेचर जसं वाढेल आणि टेम्परेचर वाढल्याच्या नंतर जेव्हा आपण पाणी देतो तेव्हा फुटवेची संख्या दिसायला चालून जाते. आल्याच्या कंदाला फुटवे निघतात आणि ते बेणं आपल्याला व्हॅलिड राहत नाही, लागवडीसाठी ते योग्य राहत नाही. तर त्यामुळे शक्य होईल तर बेण्याची जी आहे तर काढणी ह्या दोन तीन दिवसामध्ये किंवा आठवडाभरामध्ये पूर्ण बेणे हे शेतकरी मित्रांनी काढून घ्यावं. काढल्याच्या नंतर बेणे जे आहे तर सावलीमध्ये त्याची थप्पी मारून द्यावी, जेणेकरून जे त्याच्यावरती उन्हाचा जो आहे तर जास्त ऊन आणि टेम्परेचरचा परिणाम होणार नाही. त्याच्यावरती शक्य झालं तर पोते किंवा नाही झालं तर आपलं जे पाला असतो ह्या आलेचा, हा पाला जरी तुम्ही टाकला त्याच्यावरती आणि त्याच्यावर थोडंसं पाणी मारलं च चिपकापर्यंत तर ते त्याच्यावरती उडू नये यासाठी, तर पाणी जरी मारलं तर त्याला पकडून ठेवतं आणि त्याच्यामध्ये जे आहे तर मॉइश्चर ठेवतं आणि डायरेक्ट इनडायरेक्ट उन्हाचं टेम्परेचर आहे, उन्हाची हीट, उन्हाच्या झळाया यापासून त्याचं ते प्रोटेक्शन करतं. शेतकरी मित्रांनो, आजचे तीस मार्च आणि तीस मार्चचे जे बाजार आहे तर ते बाजार आपल्याला बावीसशे तेवीसशेपर्यंत बाजार आहे. छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्याचे सौदे हे आजचे झालेले. कालचे सौदे ही बावीस साडेबावीस ते तेवीसपर्यंत झालेले. काही ठिकाणी तेवीसपर्यंत झालेले, काही ठिकाणी बावीसपर्यंत झाले आज. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं पाण्याची अडचणीमुळे बरेचसे प्लॉटही गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो, थोडंसं आता जे आहे तर बाजारमध्ये आपल्याला स्टेबिलिटी बघायला मिळत आहे. बाजार हे एकदम आठवड्याभरापासून एकाच ठिकाणी आहे, थांबलेले आहे. बाजार त्याच्या आत गेलेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजार आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा तालुका फुलंब्री आणि या झालेले आजचे जागेवरचे सौदे आहे. शेतकरी मित्रांनो, हे जागेवरचे सौदे आहे, मार्केट मंडी मार्केटचं आपण हे सांगत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास प्रत्येक शेतकऱ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.